तर मित्रांनो, तुम्ही पाहत आहात खेकडी, ही गावची खेकडी आहेत. आणि हा मा- माझा परम मित्र, लहानचा बालपणी मित्र लंकेश गवाळे, हा स्वतः गावावरून खेकडी मागवून त्या खेकड्यांचा व्यवसाय करतो. तर अ, खेकड्यांचा प्राइस आहे एक एक कि- एक किलोचा प्राइस आहे सहाशे रुपये.
आता भाईंदरला चाललोय, भाईंदरला डिलिव्हरी द्यायचा.
जर स- साडेसहाशे ना, सा एक किलोचं प्राइस आहे साडेसहाशे रुपये.
साडेसातशे साडेसातशे.
साईजवर, त्या साईजवर डिपेंडंट आहे. जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर टाकतो त्याचा, लंकेश गवाळे म्हणून, आणि तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता त्याला. काय लंकेश, काय बोल, किती दिवसापासून हा स- व्यवसाय चालू केलायस?
मी आता हे अं, श्रावणापासून चालू केलं, श्रावण संपल्यानंतर. आणि आता माझं दर संडे टू संडे करतो मी हे. मी सकाळी चार वाजता उठल्यानंतर गावावरनं माल येतो, त्याच्यानंतर मी शॉर्ट करतो, मीडियम साईज, छोटी साईज आणि बिग साईज. छोटी साईज येते साडेपाचशे किलोला, मीडियम साईज येते साडेसहाशे आणि बिग साईज येते ती आठशे रुपये किलो. आता मी सहा वाजता उठल्यापासून डिलिव्हरी देत आलो. पहिली डिलिव्हरी दिली भाई बोरिवलीला दिली, नंतर घोडेगावला दिली, नंतर अंधेरीला दिली, आता परत अं, भाईंदरला जातोय. आता हे डिलिव्हरी माझी कंप्लीट झाल्यानंतर मी क्रिकेट खेळायला जाणार, कारण की क्रिकेट हा आपला आपला क्रिकेट रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
तर तर तुम्ही तर तुम्ही
माझा सर्व आता माल ऑनलाईनच जातो, मला असं म्हणजे बाहेर अं, थांबावं लागत नाही. अं, आठवड्याची ऑर्डर मला दोन तीन दिवस अगोदरच ऑर्डर मिळतात. रिस्पॉन्स चांगला आहे आणि माल पण कसा आपला गाऊ.
म्हणजे म्हणजे दोन म्हणजे दोन्ही साईडच्या ऑर्डर येतात, दोन्ही लाईनच्या.
हा, दोन्ही तिन्ही लाईनच्या ऑर्डर येतात. पनवेल पण तो मी डिलिव्हरी करतो.
अच्छा.
आणि आता क्रिकेट खेळायला जाणार आहे यानंतर मी, कारण की क्रिकेट हा आपला आवडता विषय आहे, तो कधी अं, मरेपर्यंत जाणार नाही.
तर बघा, बघताय तुम्ही किती खूप खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे मुंबईमध्ये. की अनेक गाव खेकडी पण एकदम तुम्ही मगाशी बघितल्याप्रमाणे एकदम फ्रेश आहेत, जिवंत आहेत खेकडी. तर खरंच खूप असा चांगला असा योग्य असा व्यवसाय सुरू केलेला आहे आपला लंकेश गवाले यांनी. माझा मित्र आहे, परम मित्र. जर तुम्हाला कोणालाही ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, ऑर्डर करू शकता तुम्ही. धन्यवाद. ते खेकडे आणलेले आहेत, ते इथे डिलिव्हरी द्यायला चाललोय भाईंदरला. माझ्या गावचीच ताई आहे, त्या ताईची ऑर्डर आहे, ती ऑर्डर द्यायला चाललोय. तुम्ही पाहू शकता ऑर्डर देत आहे आपला लंकेश. ताईची दोन किलोची ऑर्डर होती खेकड्यांची. ते बघा दोन किलो दिलेले आहेत.
लंक्या लंक्या ये, थांब दोन. अ, अशा प्रकारे आता शेवटची डिलिव्हरीची ऑर्डर होती भायंदरला, ती देऊन आता जा- आम्ही चाललो खेळायला. तर त्याच्या व्यवसायाबद्दल थोडी आपण माहिती नंतर जाणून घेऊया ट्रेनमध्ये बसून.